jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. विद्यार्थ्यांनी जीवनात यशस्वी होण्यासाठी आपले उद्दिष्ट व ध्येय साध्य करण्यासाठी जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर यशाच्या त्रिसूत्रीचा अवलंब केल्यास कुठलेही यश आपल्यापासून दूर राहू शकत नाही. येणाऱ्या संकटांना आपण न डगमगता मार्गक्रमण केल्यास शांतता गवसणी घालता येते. क्षेत्र कोणतेही असो, त्यामध्ये ध्येय हे सातत्य ठेवून कष्ट व प्रामाणिक प्रयत्न केल्यास हमखास यश प्राप्त होते, असे प्रतिपादन सुकळी गावचे सामाजिक कार्यकर्ते लहुरा भवर यांनी केलं आहे.
अगदी तन मन धनाने अभ्यास करून आरोग्य विभागाच्या ज्या जागा होत्या नाशिक झोनसाठी सदोतीस जागा, त्या सदोतीस जागेत आमच्याही गावचा खारीचा वाटा आणि आमच्या गावचा आमच्या गावचा विद्यार्थी या याच्यात यश मिळालं त्याला सदोतीसमध्ये आमच्याही गावचा नंबर लागला गेला. खरोखर उल्लेखनीय बाब आहे, आम्हाला अभिमान वाटतो. त्यानिमित्ताने आज आम्ही सर्व ग्रामस्थांनी त्याचा सन्मान केला आणि त्याच्या हाता हातून पुढील कार्यात निश्चितच चांगलं कार्य घडो असं मी अपेक्षा व्यक्त करतो.
कोपरगाव मतदारसंघातील रस्त्याच्या मजबूतीकरणासाठी एकूण नऊ रस्त्याच्या चोवीस पूर्णांक एकतीस कोटींच्या निविदा प्रसिद्ध झाल्या असून लवकरच रस्त्याच्या कामांना प्रारंभ होणार असल्याची माहिती आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे. मतदारसंघातील रस्ते विकासाला गती देण्यासाठी शासनाकडून रस्ते व पुलांसाठी जवळपास दोनशे सदुसष्ट कोटींचा निधी आणला आहे. या निधीतून कोपरगाव शहरासह मतदारसंघातील अनेक महत्त्वाच्या रस्त्याची कामे पूर्ण झाली असून दळणवळणाच्या समस्या मार्गी लागल्या आहेत. शासनाकडून आणलेल्या निधीतून सर्वच रस्त्यांची कामे लवकरात लवकर पूर्ण व्हावी व नागरिकांच्या अडचणी दूर व्हाव्यात यासाठी सातत्याने पाठपुरावा सुरू असतो. त्यामुळे प्रसिद्ध झालेल्या चोवीस पूर्णांक एकतीस कोटींच्या निविदा अनेक रस्त्यांची कामे पूर्ण होऊन विकासाला गती मिळणार आहे. दुचाकीला कारची मागून धडक लागून झालेल्या अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला आहे. नाशिक पुणे महामार्गावर जाणाऱ्या रस्त्यावर ढोलेवाडी शिवारात ही घटना घडली आहे. लहान सकाराम ढमाले असे जखमी व्यक्तीचं नाव असून अपघातात दोन्ही वाहनांचे नुकसान झालं आहे. दुचाकीवरून ढमाले हे ढोलेवाडी शिवारात निघाले होते. त्यांच्या दुचाकीला या कारची धडक बसली. अपघातात ढमाले यांच्या डोक्यासह हातापायावर मार लागल्याने ते गंभीर जखमी झाले आहेत. महाविकास आघाडी सरकारच्या काळात ऊर्जा विभाग कृषी विकास धोरण सन दोन हजार वीस योजनेअंतर्गत तेहतीस अकरा केव्ही राशीन सबस्टेशनमध्ये पाच एम व्ही एचा अतिरिक्त भार वाढवण्यासाठी एक कोटी सदुसष्ट लाखांचा निधी मंजूर केला. त्यामुळे परिसरातील चिलवडी, देशमुखवाडी, परीटवाडी, तळीवडीसह आठ ते दहा गावांचे लोड शेडिंगचे काम होऊन वीज पुरवठा सुरळीत होईल, शेतीची वीज गावठाणला सिंगल फेजला फायदा होईल असे प्रतिपादन आमदार रोहित पवार यांनी केलं आहे. श्रीगोंदा तालुक्यातील पश्चिमेकडील भागाला वरदान ठरलेले घोड नदीवरील बंधारे उन्हाळा सुरू होण्याअगोदर पाण्याअभावी कोरडे पडले आहे. त्यामुळे या भागातील शेतकरी संकटात सापडला आहे. येथील पीक पाण्यावाचून जळून चालले असल्याने घोड नदीवरील बंधारे लवकरच भरून शेतकऱ्यांना आधार द्यावे अशी मागणी अशोक पाचपुते, शरद भोसले यांच्यासह शेतकऱ्यांनी केली आहे.
जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. डॉक्टर तनपुरेसह साखर कारखाना भाडेतत्वावर चालवायला देण्याचे जिल्हा बँकेकडून निश्चित झाले असून मात्र अवधी एक निविदा आल्याने जिल्हा बँकेने शुक्रवारी जिल्हा बँकेच्या बैठकीत विषय क्रमांक एकोणीस रद्द केला. त्यामुळे तनपुरे कारखान्याचे आजचे मरण उद्यावर ढकलले अशा आशयाच्या प्रतिक्रिया सभासदांमधून व्यक्त होत आहे. दरम्यान प्रशासनाने तात्काळ निवडणूक लावावी अशा मागणीचा सूर आळविला जात आहे. कांदा निर्यातीस प्रारंभ झाला असून पहिल्या टप्प्यात पन्नास हजार मेट्रिक टन कांदा बांगलादेश, भूतान आणि मलेशिया या देशांना निर्यात केला जाणार आहे. तीन लाख मेट्रिक टन कांदा निर्यात केला जाणार असून केवळ संबंधित खात्याच्या सचिवांनी महिना अखेरीपर्यंत निर्यातीस बंदी असल्याने वक्तव्य केल्याने संभ्रम निर्माण झाला होता. आपण कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या बाजूने आहोत अशी ग्वाही खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देऊ नये, सगळे सोयऱ्यांचा आदेश तात्काळ रद्द करावा या मागणीसाठी तालुक्यातील कीर्तनवाडी येथे प्रल्हाद कीर्तने यांनी सुरू केलेले उपोषण आमदार मोनिका राजळ यांच्या विनंतीनंतर सोडले. त्यानंतर ग्रामस्थांच्या विरोधानंतर मात्र कीर्तने यांनी उपोषण सुरूच ठेवले आहे. कीर्तने यांनी उपोषणाच्या मुद्द्यावरून केलेले घुमजाव राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरला आहे. संगमनेर तालुक्यातील कुरण येथील गट क्रमांक दोनशे सत्तावन्न मधून चौऱ्याऐंशी ब्रास मुरुमाचे अवैधरित्या उत्खनन करण्यात आले आहे. या प्रकरणी संबंधित सरपंच, ग्रामसेवक यांना दहा लाख अठ्ठावन्न हजार चारशे रुपयांचा दंड संगमनेरच्या तहसीलदारांनी केला आहे. ज्या सरपंच, ग्रामसेवक यांच्या कार्यकाळात मुरुमाचे अवैधरित्या उत्खनन करत विक्री करण्यात आली त्यांना हा दंड भरावा लागणार आहे. कोपरगाव शहरातील बस स्थानकात अज्ञात व्यक्ती आपल्या बॅगमधील गांजा बस बंद पडल्यामुळे भीतीपोटी सोडून पसार झाला आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या बसमधून एक लाख बावीस हजार चारशे ऐंशी रुपयांचा गांजा कोपरगाव शहर पोलिसांनी जप्त केला आहे. अज्ञात व्यक्तीविरोधात शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये इथे थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.